श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, घरात ही दोन झाडे लावू नका, संपूर्ण घर उद्ध्वस्त होईल. प्रिय भक्तांनो, भगवान श्रीकृष्णाने स्वतः सांगितले आहे की घरी कोणते झाडे लावणे शुभ आहे, जे घरात लावल्यास अकाली मृत्यू होत नाही आणि कुटुंबात सुख समृद्धी राहते आणि घरात देवी लक्ष्मीचा वास असतो. भक्तांनो, मी तुम्हाला सांगते की श्रीमंत लोक त्यांच्या घरात ही झाडे लावतात, म्हणून तुम्हीही तुमच्या घरात ही झाडे लावावीत. भक्तांनो, एकेकाळी देवी रुक्मिणी भगवान श्रीकृष्णाला म्हणाली, हे प्रभू, कृपया मला सांगा की माणसाने कोणती झाडे लावावीत गरिबी दूर करण्यासाठी आणि शत्रू, रोग, भूत आणि पिशाच्चांची भीती इत्यादी समस्या टाळण्यासाठी इमारतीसमोर कोणती झाडे लावावीत. भगवान श्रीकृष्ण हसत हसत म्हणतात, हे देवी रुक्मिणी, आज तुम्ही संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे. या जगात झाडांचे खूप मोठे योगदान आहे. झाडे नेहमीच पूजनीय असतात, पण आज तुम्ही योग्य प्रश्न विचारला आहे की समोर काही झाडे लावल्याने खूप शुभ परिणाम मिळतात. झाडे आणि झाडे घराचे सौंदर्य वाढवतात, ते वातावरण स्वच्छ देखील ठेवतात. झाडे सकारात्मक ऊर्जा प्रसारित करतात, जी मानवी जीवनासाठी अत्यंत आवश्यक आहे. झाडे नकारात्मकता कमी करून वातावरण अधिक सकारात्मक बनवण्याचे काम करतात. घरासमोर झाडे लावल्याने घरात सुख समृद्धी येते. तसेच ही झाडे अनेक प्रकारचे वास्तुदोष नष्ट करतात. घराच्या अंगणात उभी असलेली झाडे देवांसारखी घराचे रक्षण करतात. भक्तांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, घराजवळ कोणती झाडे लावावीत आणि कोणती लावू नयेत हे सांगण्यापूर्वी मी एक प्राचीन कथा सांगतो, ज्याद्वारे तुम्हाला समजेल की इमारतीजवळ झाडे आणि रोपे लावणे किती शुभ आहे आणि इमारतीजवळ कोणती झाडे लावल्यास दुःख आणि दारिद्र्य येते. हे देवी रुक्मिणी, तुम्ही ही कथा काळजीपूर्वक ऐका आणि ज्याला ही कथा आवडते त्याचे शेकडो पाप नष्ट होतात आणि त्याचे दारिद्र्य नष्ट होते. मग देवी रुक्मिणी म्हणते, हे प्रभू, मी ही कथा काळजीपूर्वक नक्कीच ऐकेन, कृपया तुमची कहाणी सांगा. प्रिय भक्तांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात चुकवू नका, कारण ही माहिती खूप मौल्यवान आहे. आणि व्हिडिओ इतर लोकांसह शेअर करा, जेणेकरून इतर लोकांनाही फायदा होईल. आणि हो भक्तांनो, कृपया व्हिडिओला एक सुंदर लाईक द्या.
आणि तुमच्या स्वतःच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच माहिती लवकरात लवकर मिळेल. आणि हो प्रिय भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. मित्रांनो पहा, गोष्ट अशी आहे की सल्ला देणे हे आमचे काम आहे. आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. आता तुम्ही विश्वास ठेवा किंवा न ठेवा ही तुमची निवड आहे. पण भक्तांनो, मी एक गोष्ट नक्की सांगेन की जर तुम्ही विश्वास ठेवला तर तुमची बोट पार होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही. बाकी सर्व काही तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही स्वतः खूप शहाणे आहात. तर प्रिय भक्तांनो, जास्त न बोलता व्हिडिओ सुरू करूया. भक्तांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, हे भूतकाळातील आहे. मध्य देशात एक अतिशय सुंदर शहर होते. त्या शहरात गोपाळ नावाचा एक वैश्य त्याची पत्नी सुमित्रासोबत राहत होता. गोपाळ भगवान विष्णूचा भक्त होता आणि तो दररोज भगवान विष्णूची पूजा करत असे. गोपाळची पत्नी सुमित्रा ही घरकामातही पारंगत होती. घरात धनाची कमतरता नव्हती. देवाच्या कृपेने तिच्याकडे सर्वस्व होते. अशा प्रकारे बरेच दिवस गेल्यानंतर गोपाळची पत्नी, जिचे नाव सुमित्रा होते, तिने तिच्या अंगणात काही झाडे लावली आणि ती दररोज त्या झाडांना पाणी देऊन त्यांची सेवा करू लागली. सुमित्राला वृक्षारोपणाबद्दल माहिती नव्हती. तिने फक्त तीच झाडे लावली जी तिला आवडतात. तिने तीच झाडे तिच्या घराच्या अंगणात लावली जी अशुभ होती. यामुळे वैश्य गोपाळला व्यवसायात मोठे नुकसान होऊ लागले. त्याच्या घरात दररोज भांडणे होत असत. पती पत्नीमध्ये वारंवार वाद होत असत. दोघांच्याही आयुष्यात अनेक अडचणी येऊ लागल्या आणि हळूहळू गोपाळचा संपूर्ण व्यवसाय बुडाला आणि त्याची सर्व संपत्तीही नष्ट झाली. आता गोपाळकडे धान्य खरेदी करण्यासाठीही पैसे नव्हते. तो उपाशी राहू लागला. त्यामुळे त्याची पत्नीही रागावली. ती तिच्या पतीला काहीतरी काम करायला सांगायची. मग गोपाळ गावात काम मागण्यासाठी फिरू लागला, पण त्याला कुठेही काम मिळाले नाही. तो येऊन त्याच्या पत्नीला म्हणाला, हे भद्रे, मला कोणी काम देत नाही. आता मी कुठे काम शोधू? दोघेही पूर्णपणे दुःखी होते. दोघांकडेही काम करण्यासाठी काहीच नव्हते. गोपाळने आपल्या पत्नीचे सर्व दागिने विकले आणि जे काही पैसे मिळाले त्यातून आपले पोट भरले. अशा प्रकारे असे वृक्ष लावल्यामुळे दोघांच्याही आयुष्यात अत्यंत गरिबी आणि संकट येऊ लागली. पण दोघांनाही हे प्रकरण कळले नाही. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी वैकुंठ लोकातील त्यांच्या भक्तांची ही दुर्दशा पाहत होते.
तेव्हा देवी लक्ष्मी भगवान विष्णूला म्हणाली, हे प्रभू, तुम्ही तुमच्या भक्तांना मदत करणार नाही का? गोपाळ तुमचा महान भक्त आहे, तो दररोज तुमची पूजा करतो. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, मी गोपाळाला नक्कीच मदत करेल, पण त्याआधी मला त्याची परीक्षा घ्यायची आहे. म्हणूनच मी स्वतः त्याच्या घरी जातो आणि त्याची परीक्षा घेतो. भगवान विष्णू साधूचे रूप धारण करून पृथ्वीवर प्रकट होतात. साधूच्या रूपात भगवान विष्णू गोपाळाच्या दाराशी जातात आणि विनवणी करू लागतात. मग दाराशी साधू पाहून गोपाळ त्याचे स्वागत करतो आणि म्हणतो, हे साधू महाराज, कृपया या गरीब माणसाच्या घरी या, मी तुमची कशी मदत करू शकतो? साधूच्या रूपात भगवान विष्णू म्हणतात, हे महाराज, मी तीर्थयात्रेला निघालो आहे. मी विश्रांतीसाठी जागा शोधत आहे. जर तुमची हरकत नसेल तर कृपया मला तुमच्या घरात जागा द्या. मी अनेक दिवसांपासून उपाशी आहे. जर मला काही अन्न मिळाले तर ते खूप मोठे उपकार होईल. साधू महाराजांचे असे शब्द ऐकून गोपाळ म्हणाला, अरे साधू महात्मा, तुम्ही नक्कीच एक धार्मिक आत्मा आहात असे दिसते. तुमच्या चेहऱ्यावर खूप तेज आहे. तुमची सेवा करण्याचे भाग्य मला मिळत आहे. तुमची सेवा करून मला खूप आनंद होईल. कृपया घरात या. मग साधू महाराज आणि गोपाळ घरात जातात आणि विश्रांती घेऊ लागतात. गोपाळ त्या साधू महाराजांची खूप चांगली सेवा करतो, पण त्याच्याकडे अन्नाचा एकही कणही नाही. म्हणून तो त्याच्या पत्नीला म्हणतो, अरे प्रिये, आमच्या घरात आलेले साधू महात्म्या खूप धार्मिक दिसतात. आपण त्याच्या जेवणासाठी काहीतरी केले पाहिजे. मी गावात जाऊन कोणाकडून तरी पैसे मागतो. असे म्हणत गोपाळ गावातील एका सेठाच्या घरी जातो आणि सेठला काही पैसे देण्याची विनंती करतो. पण तो व्यापारी गोपाळ वैश्य यांना पैसे देण्यास नकार देतो आणि म्हणतो की तुमच्याकडे एकही पैसे नाही, तुम्ही माझे पैसे कसे परत कराल? मग गोपाळ म्हणतो, हे व्यापारी, कृपया मला काही पैसे द्या, मी लवकरच ते तुम्हाला परत करेन. जर मी पैसे परत करू शकलो नाही तर तुम्ही माझे घर घेऊ शकता. गोपाळ यांचे बोलणे ऐकून व्यापाऱ्याला त्याची थोडी दया येते आणि तो त्याला पैसे देत म्हणतो, हे व्यापारी, जर तुम्ही पैसे परत केले नाहीत तर तुम्ही स्वतः तुमचे घर मला सोपवा. मग तो व्यापारी गोपाळ म्हणतो, हे व्यापारी, मी वचन देतो की जर मी पैसे परत केले नाहीत तर मी माझे घर तुम्हाला सोपवेन. गोपाळ व्यापाऱ्याकडून पैसे घेतो आणि बाजारातून दूध, तांदूळ, भाज्या, पीठ, साखर इत्यादी खरेदी करतो आणि त्याच्या घरी परत येतो. मग तो त्याच्या पत्नीला म्हणतो, हे प्रिये, तू त्या साधू आणि संतांसाठी जेवण बनव.
मग गोपाळची पत्नी सुमित्रा जेवण बनवते आणि ऋषींना वाढते. गोपाळांची भक्ती आणि निष्ठा पाहून ऋषी महाराज खूप आनंदी होतात. जेवण केल्यानंतर निघताना ते गोपाळाला म्हणतात, हे वैश्य, तुमच्या भक्तीने आणि आदराने मी खूप आनंदी आहे. तुम्हाला जे काही हवे आहे ते सांगा, मी ते नक्कीच पूर्ण करेन. मग गोपाळ म्हणतो, हे महात्मा, तुमचे आशीर्वाद आमच्यासाठी सर्वस्व आहेत. पण मला तुमच्याकडून हे जाणून घ्यायचे आहे की कोणत्या पापामुळे मला गरिबीचे दुःख सहन करावे लागत आहे. आम्ही भगवान विष्णूंची पूजा केली आहे, मग आमच्या आयुष्यात गरिबी का आली, याचे कारण काय आहे आणि ही गरिबी दूर करण्यासाठी मी कोणते उपाय करावे? मग तो संत म्हणतो, हे वैश्य, जेव्हा मी तुझ्या दाराशी आलो तेव्हा मला कळले की तुझ्या आयुष्यात अत्यंत गरिबी आणि संकटे आहेत, कारण तुझ्या घरासमोरील झाड हे तुझ्या गरिबीचे कारण आहे. म्हणूनच तू ही झाडे काढून टाकून त्याच्या जागी शुभ वृक्ष लावावेत. तुझ्या पत्नीने तुझ्या घरासमोर लावलेली झाडे अशुभ आहेत, त्यांच्यामुळे तुला अशा दुर्दशेला सामोरे जावे लागेल. पण गोपाळ म्हणतो, हे महात्मा, घरासमोर कोणती झाडे लावावी जेणेकरून घरात सुख समृद्धी राहील आणि कोणती झाडे लावू नयेत, कृपया मला सविस्तरपणे सांगा, मी तुझा खूप आभारी राहील. मग तो संत म्हणतो, हे वैश्य, आता मी तुम्हाला त्या शुभ वृक्षांबद्दल सांगतो जे घराजवळ लावल्यास शुभ फळे मिळतात. म्हणूनच हे वैश्य गोपाळ, तुम्ही काळजीपूर्वक ऐका. जलाशयाजवळ एक पिंपळाचे झाड लावा. पिंपळाचे झाड लावल्याने मिळणारे फळ शेकडो यज्ञांच्या बरोबरीचे असते. जेव्हा पिंपळाची पाने त्या जलाशयात पडतात तेव्हा ते चेंडूसारखे बनतात आणि पूर्वजांना संतुष्ट करतात. यामुळे सर्व प्रकारचे पितृदोष संपतात. जो व्यक्ती दररोज स्नान करून पिंपळाला स्पर्श करतो तो सर्व पापांपासून मुक्त होतो आणि कधीही पराभूत होत नाही. पिंपळाला स्पर्श केल्याने लक्ष्मी येते आणि त्याची प्रदक्षिणा केल्याने वय वाढते. भगवान विष्णू पिंपळाच्या मुळात, भगवान शिव खोडात आणि भगवान ब्रह्मा समोर राहतात. अमावस्येला पिंपळाला नमन केल्याने मिळणारे फळ हजार गायींच्या दाना इतके आहे. या जगात पिंपळासारखे कोणतेही झाड नाही. भगवान हरी स्वतः या झाडाच्या रूपात पृथ्वीवर उपस्थित आहेत. पिंपळाला दुखापत करणे किंवा त्याची फांदी तोडणे हे एक मोठे पाप मानले जाते. अशा व्यक्ती नरकात राहतो आणि जो पिंपळाला मुळापासून तोडतो तो कधीही नरकापासून वाचत नाही. हे वैश्य, आता मी तुम्हाला दुसऱ्या झाडाबद्दल सांगेन. आवळा फळ सर्व जगात प्रसिद्ध आहे आणि अत्यंत पवित्र आहे.
आवळा लावल्याने स्त्री पुरुष जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होतात. हे पवित्र फळ भगवान विष्णूंना शुभ आणि अतिशय प्रसन्न मानले जाते. ते खाल्ल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. आवळा खाल्ल्याने आयुष्य वाढते. त्याचे पाणी पिल्याने आणि आवळा पाण्यात मिसळून स्नान केल्याने रोग नष्ट होतात आणि सर्व प्रकारची समृद्धी प्राप्त होते. ज्या घरात आवळा नेहमीच असतो त्या घरात भूत आणि राक्षस कधीच येत नाहीत. एकादशीला आवळ्याची पूजा केल्याने जगातील सर्व तीर्थक्षेत्रांपेक्षा चांगले फळ मिळते. ज्या व्यक्तीच्या घरासमोर आवळा वृक्ष असतो त्या व्यक्तीचे लक्ष्मी नारायण येथे वास करतात. तिसरे वृक्ष म्हणजे अशोक वृक्ष. अप्सरा अशोक वृक्षात राहतात. हे वृक्ष दुःखाचा नाश करते आणि निराशेचा अंत करते. घराजवळ हे वृक्ष लावल्याने घरात सुख आणि शांती राहते. अशोक वृक्ष शीतलता आणि तारुण्य प्रदान करते. जेव्हा देवी लक्ष्मीने सीतेच्या रूपात अवतार घेतला, रावणाने अपहरण केल्यानंतर ती अशोक वाटिकेत राहायला गेली. अनेक वृक्षाने माता सीतेची खूप सेवा केली होती, म्हणून माता सीतेने अशोक वृक्षाला आशीर्वाद दिला होता की हे झाड जिथे असेल तिथे ती नेहमीच राहते. चौथे पक्कड वृक्ष आहे. प्रत्येक मानवाने पक्कड वृक्ष लावावा. या वृक्षाची लागवड केल्याने मिळणारे फळ महायज्ञा इतकेच आहे. कलियुगात मानव यज्ञ करू शकणार नाही, म्हणूनच त्यांनी पक्कड वृक्ष लावावा. पाचवे कडुलिंबाचे झाड आहे. कडुलिंबाचे झाड लावल्याने सूर्यदेव प्रसन्न होतात. कडुलिंबाचे झाड दीर्घायुष्य देणारे मानले जाते. घराजवळ ते लावल्याने विविध प्रकारच्या आजारांपासून आराम मिळतो आणि माता लक्ष्मीला कडुलिंबाचे पाने खूप आवडतात, म्हणूनच ती कडुलिंबाच्या झाडाजवळ राहते. घरासमोर नियमांचे झाड लावल्याने संपत्ती मिळते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.